जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे चांगुकाना ठाकूर मराठी पूर्व प्राथमिक आणि प्राथमिक विद्यालयाचे 30वे वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण सोहळा माय मराठी या शीर्षकांतर्गत 25 डिसेंबर रोजी मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा झाला. या सोहळ्याला प्रमुख अतिथी गटशिक्षणाधिकारी शाहू सतपाल, आयकर विभाग मुंबई उपयुक्त डॉक्टर परमानंद दराडे हे उपस्थित होते. हा सोहळा जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या कार्यकारी मंडळ सदस्या वर्षा ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. तर विशेष अतिथी म्हणून कार्यकारी मंडळ सदस्य संजय भगत, माजी नगरसेविका राजश्री वावेकर, पंचायत समितीचे शालेय पोषण आहार अधीक्षक नवनाथ साबळे, संस्थेचे सचिव डॉक्टर ST Gadade उपस्थित होते. यावेळी प्रमुख अतिथी आणि मान्यवरांच्या हस्ते विविध स्पर्धेतील गुणवंत विद्यार्थी, पालक, शिक्षक यांना पारितोषिके देऊन गौरवण्यात आले. तर शाहू सतपाल आणि डॉक्टर परमानंद दराडे यांनी आपल्या मनोगतातून शाळेची होत असणारी प्रगती, शिक्षकांचे अमूल्य मार्गदर्शन तसेच मराठी माध्यमातून शिक्षण घेणे किती महत्त्वाचे आहे हे आवर्जून सांगितले.
मराठी माध्यमातून शिक्षण घेऊन पुढे जाताना कोणतीच कमतरता मला कधी जाणवली नाही, कारण की त्याचं पुन्हा मी पूर्ण श्रेय माझ्या शाळेला देतो. कारण की फक्त अभ्यासक्रमच नाही, त्या व्यतिरिक्तही अनेक उपक्रम शाळा राबवते. जसं मानकर सरांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की वेगवेगळे विज्ञान प्रयोग असतील, त्याच्यानंतर प्रज्ञाशोध परीक्षा असतील, शिष्यवृत्ती परीक्षा असतील, आम्हाला अत्यंत मोलाचं मार्गदर्शन इथल्या शिक्षकांनी दिलेलं आहे. त्यासाठी मी त्यांचा अत्यंत ऋणी आहे. करिअरचा विचार करताना मी फक्त एवढा एकच सगळ्यांना सल्ला देईन की तुम्ही करिअर करा, करिअर खूप महत्त्वाचं आहे, पण शेवटी माणूस म्हणून तुम्ही कसे आहात आणि तुमचं व्यक्तिमत्व कसं आहे यावर तुमचं संपूर्ण यश अवलंबून आहे. तर तुम्ही प्रामाणिक प्रयत्न करत राहा, त्याचा कधी प्रामाणिक प्रयत्न कधीही वाया जाणार नाहीत. तर मी एवढंच बोलून माझे फक्त दोन शब्द संपवतो. पुन्हा एकदा सर्वांना नाताळच्या हार्दिक शुभेच्छा आणि येणारं नववर्ष सगळ्यांना अतिशय आनंदाचं जावो ही मी सगळ्यांसाठी प्रार्थना करतो.
मराठी ही एक केवळ भाषा नाही, ती प्रत्येक महाराष्ट्रवासियांचा एक श्वास आहे. जगामध्ये आघाडीच्या भाषांपैकी एक असलेल्या मराठीत अनेक सौंदर्य स्थळे आहेत. जगामध्ये ही एकमेव भाषा आहे जिचा उत्सव सोहळा साहित्य संमेलनाच्या रूपाने होतो, ज्या उत्सवाला लाखो लोक जमतात, अशी ही मराठी भाषा. आईसारखी माया, बापासारखा आधार, हीच आपली मायबोली अमूल्य आहे वारसा साकार. गर्व आहे मराठी असण्याचा, या मातीतच आहे सुखाचा आधार, या मातीतच आहे सुखाचा आधार. आणि हे मराठीचं महत्त्व सांगण्यासाठी अशी ही आपली मराठी भाषा, मराठी शाळा, मराठी संस्कृती टिकली पाहिजे. आणि या विचारातूनच आम्ही यावर्षी वार्षिक स्नेहसंमेलनाला शीर्षक दिलेलं आहे, माय मराठी, माय मराठी, माय मराठी.
तसेच अध्यक्षीय भाषणात वर्षाताई ठाकूर यांनी विद्यालयाच्या प्रगतीचा आलेख कसा उंचावत आहे आणि त्यासाठी शिक्षकवृंद घेत असलेली मेहनत याची पालकांना आणि उपस्थितांना माहिती करून दिली.
आपल्या जनार्दन भगत शिक्षण संस्थेचे आदरणीय चेअरमन म्हणजे रामशेठ ठाकूर म्हणजे आमचे अप्पा यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आपल्या संस्थेतील विविध शाळांमध्ये अनेक कार्यक्रम, अनेक विविध स्पर्धा यांचे आयोजन करण्यात आले होते. समाजातील सर्व स्तरातील लोकांच्या मनांमध्ये त्यांच्याप्रती नेहमी आदराचे स्थान राहिलेले आहे आणि राहणारही आहे. त्यांचे राजकारणापेक्षा समाजकारण त्यांना महत्त्वाचे वाटते. सामाजिक बांधिलकी हे मूल्य जपत, तसेच त्यांची दूरदृष्टी आणि दानशूरता हे त्यांचे गुण आहेत. तर अशा या संस्थेत आपण इथे आपले विद्यार्थी शिकत आहात. ते नेहमी आपल्या संस्थेबरोबर संस्थेला एक कुटुंब असे मानत आहेत. आपली शैक्षणिक उच्च मूल्य असलेली आपली संस्था, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी नेहमी तत्पर असलेली आपली संस्था, आपल्या येथील आदरणीय शिक्षकवृंद, तसेच उत्तम गुणवत्ता असलेले आपले विद्यार्थी आणि या सर्वांना साथ देणारे तुम्ही सर्व पालक यांचे हे समीकरण अतिशय चांगले जुळून आलेले आहे. तर यावर्षीच्या या विविध स्पर्धांमध्ये, विविध परीक्षांमध्ये उत्तम यश संपादित केलेल्या आपल्या सर्व विद्यार्थ्यांचे, तसेच यामध्ये सर्व भाग घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे मी खूप अभिनंदन करते. त्यांना मार्गदर्शन केलेल्या सर्व शिक्षक आणि त्यांचे पालक यांचेही खूप अभिनंदन करते आणि शुभेच्छा देते.
या सोहळ्यामध्ये मराठी पूर्व प्राथमिक आणि प्राथमिक विभागातील विद्यार्थ्यांनी माय मराठी या शीर्षकाखाली मराठी भाषेतील शिक्षणाचे महत्त्व आणि मराठी भाषेचे महत्त्व बहारदार सांस्कृतिक कार्यक्रमातून सादर करून रसिक प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. यावेळी मुख्याध्यापक सुभाष मानकर, सहाय्यक शिक्षक पंढरीनाथ जाधव, संगीत शिक्षिका अर्चना पाटील यांच्यासह पदाधिकारी, शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.